सो गाईज, गुड मॉर्निंग. आज आम्ही चाललो आहे पेनला. तर मला बोलवलं फोन करून. आमचा कालपासून प्लॅन होता जायचा. हे बघा, अजूनपर्यंत तिघं चालेल.
अरे कंट्रोल करेल तो, हळूहळू कंट्रोल कर.
आता जयू कंटेंट क्रिएटर आणि ह्याला तर ओळखतच असेल, सगळ्या ब्लॉगमध्ये बघ. परबांचा सिद्धांत.
गावी कोणता डायलॉग मारलेला आहे नाही?
मूर्ती बुक करून फायनल करायला.
सो गाईज, आम्ही पेट्रोल पंपवर थांबलेलो. अर्जुन
बुक केले ना मूर्ती.
हाय गोयादा. हे बघा, हे आम्हाला वाशीवरनं आलेत नमुने. कृष्णा काय माहित नाही. हाय, याला ओळखत असेल, याला सगळ्या व्हिडिओ मध्ये कंटेंट क्रिएटर आहे.
कंटेंट कंटेंट
हाय तर का यार, हे कोणतरी थांबलंय रे.
पुढे भरायला
सो गाईस, आम्ही लोक आता निघणार आहे. हे कुठे जाणार आहे सांग जरा, मी गाडी पुढे घेतो.
पेन पेन पेन.
अरे असा या.
अरे नाही जमता बे. तर अर्जुन दुर्गुळी आजचा रायडर आपला शोध मॅजिक प्रो रायडर लालाभाई, ह्याचा एक फोटो आपण टाकूया आपल्या ब्लॉग मध्ये.
पहिला मला दिसू तर दे, तिथं बघत होता तू. मला झोप्यातून उठून आणलं या लोकांनी.
याला ओळखत असेल, ही आपली भडवी बुल्ली.
हे बघा, हे थोडंसं दिसतोय पण बोलतो. हे आम्ही निघतो सगळे. असे इशारे करू नको रे. ठीक आहे, आम्ही निघालो.
हा बघा, एक आतंकवादी आम्ही घेऊन आलोय.
हे आतंकवादी गेल्या टाइम मी व्हिडिओ मध्ये बघितलेला याला, आता पण बघा.
पोरं पोरं उचलायला, पोरं उचलायला.
चला आम्ही निघतोय. Bye guys, continue with travel आणि ट्रॅव्हल. चल.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
छोट्या पोराला काय, या छोट्या पोराला दादा बोलतो तू, या छोट्या पोराला दादा बोलतो तू.
हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जा रे गीत गारे गीत गारे धुंदवारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंदवारे.
तो गाईस बघू शकता तुम्ही, डायरेक्ट गाडी चालू करतो डायरेक्ट.
नाही भाऊ बसला तर त्यांनी गाडी खोलली.
बघा चावी कशी हरवली.
चांगली चाललेली गाडी, काय लाव बोलले तर लावायची.
आई जाऊन एवढं तिकडनं जायचं का आतमध्ये?
हा मी नाही केलं पाहिजे लावलं नाही टाइमपास.
सगळ्या वायरिंगला जॉईंट मारलाय, क्लिप हे पण नाहीये, कनेक्टर पण नाहीये. पकड एपी.
बोल तू.
इलेक्ट्रिशियनची गरज आहे आता. अच्छा, स्क्रू नाही काढला वरचा तिथला?
सगळे काढले ना स्क्रू आता.
आता का निघत नाही मग?
सिद्धूने मला
गाडीची चावी पाडणारा.
सिद्धूने
काढ तिच्या आईला तुला.
तुला कंटेंट, तूच कंटेंट दिलाय गाडी बंद पाडून.
करून
आता स्क्रू पडलेले.
बोललाय तो देणार आहे.
हा शिर्डीला जायचंय ना आमच्या?
ए अरे स्क्रू पडला.
माझ्या पायाला लागला आता.
नाही, शिर्डीला जायचंय ना, तिच्याच हातात आहे. वर जायचं की खाली राहायचं.
या दोन अशा जॉईंट का ठेवले ते?
डायरेक्ट टाकून ठेव ना प्रफुल्लला.
तेच करतोय ना. कोणतो डायरेक्ट नाही अडकून उपयोग नाही, तो नाही राहणार.
त्याची काय गाडीच्या लवकर टाकूया.
डायरेक्ट इथे शोरूमला.
हे गोळ्या, ए नाही नाही, गोळ्या मध्ये चालवते, मध्ये बंद पडली, पप्पाला मागून टच करतो, चालू.
ए पप्पू हातात दे वायर. ही वायर ओपन आहे, लक्षात ठेव.
त्याला का डायरेक्ट जाणार आहे?
अरे पहिला त्याला भेजा कमी आहे वयाला.
कोणाला?
आर्थिक पासवर्ड डायरेक्ट डोक्यात.
तुझ्यामुळे झालं, तुझ्यामुळे चावी चांगली चालू गाडी बंद केली.
हे पिशवी पिशवी घे, पिशवी घे ना बांधायला.
ही ओपनच ठेवायचं का नवीन मॉडेलची गाडी?
ते परत चावी टाक.
हा प्रफुल्ल,
चालू गाडी बंद करतोय.
हा हे आता का आहेत. ए!
भाई आपण चोरी करू शकतो भाई, चोर बनू शकतो आपण.
झालं ना
कोणती गाडी काढायची फक्त बोल. प्रफुल्ल तुला घेऊन जायचं.
आता बॅटरी उतरवत
थंडीच्या दिवशी दोन गाड्या चोरायला भेट.
भाई कावाचा ए
गेली तुला काय प्रफुल्ल चोर आहे. इनडायरेक्टली काय बोलतो, डायरेक्ट बोलला. डायरेक्ट बोलला.
जोलर बोलायचं तुला, जोलर बोलायचं.
ए गोळ्या खाली वार हे कर.
बकचोदी बघितली बघा.
हे चप्पलची रबर घातले हे यार. अरे रबरची चप्पल घातले ना
रबरची चप्पल, चप्पलची रबर घातली आहे ना.
देखा ना, देखा ना कैसा बडबड रहा है, देखा.
तुझ्या.
ये प्रफुल्ल तू कुछ कहना चाहता है?
आपल्याला एक बस घे, राईट घे, राईट घे.
गाड्या इथे लावल्यात, गेले लांब आहे.
आई सोली
बोललो ना खालना रस्ता आहे ब्रिजच्या.
भैया, जजंतरम ममम तरम जजंतरम ममम तरम जजंतरम ममम तरम जजंतरम.
तडा शिंपिला हा जणू प्रीतीने, हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने.
पण चावी पडली.
मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुन.
River crossing, river crossing. मेहनत.
सरवन उंगवला बाप्पाचे तयारीला लागा, सरवन उंगवला बाप्पाचे तयारीला लागा. ना पाचवे दिवसानु पंचमीला ना गो बापू जाया, पाचवे दिवसानु पंचमीला ना गो बापू जाया.
सेल्फी सेल्फी नाही घे.
वेज बाप्पा आहेत.
आ बाप्पा is here.
वेज बाप्पा हीच आहे,
यायच आहे.
हीच आहे, हीच आहे मूर्ती तुझी.
मी मूर्ती बघायला आलो, तुम्ही बघू शकता.
एक नंबर, म्हणजे मस्त मूर्ती आहे.
जय, तुला कुठली वाटली ही लुक?
माझं पर्सनल ओपिनियन म्हणजे मस्त
बघूया जय. भाई, मूर्ती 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 आहे.
कलर कॉम्बिनेशन आणि बेस्ट आहे, बेस्ट.
पण डिझेल तुला टाकायला लागेल ना त्याच्यात, डिझेल बरोबर नाही ते.
लिहिलंय अयोध्या, तुम्ही बघू शकता.
मस्त वाटत, टिका बघ काय मस्त लावला.
बाप्पा लवकर.
सगळे फोटो पाठवले, ह्याच्यात बारका पण पाठवलेला मी. ही एवढी आहे ना, ह्याच्यात बारकी मूर्ती पण होती, ही पण पाठवलेली आहे.
आणि ही पाठवलेली.
हो, सगळे मूर्ती बघूया.
सगळ्या पाठवल्या मी मूर्त्या. ही पण पाठवली आहे बिना सिंहासनवाली.
आणि इथे विराट आहे
खाली बघ रे.
ये देखो मिल गया यहाँ पे, ढूंढ के निकाला.
सीडी बाप्पा, अरे मस्त वाटते ना.
जरा असं कर ना, ढूंढ के निकाला, ढूंढ के निकाला माया.
शिवडी पाय.
बालगणेश आले, बालगणेश.
मी आता निघतो इकडनं. आमचं झालंय मूर्ती सेक्शन करून, मूर्ती सिलेक्ट सेशन, हा इलेक्शन सेशन काय ते झालंय. आता इकडे बघू काय नाही नाही सिलेक्शन करून झालंय. आता आम्ही निघतोय. चलो भेटू नंतर आता पुन्हा. हे आहे का राजू?
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय. सुटेल का रे हात दोस्तीचा?
नकुलदा तू बाहेर आम्ही मारतो.
नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
अजून काय पाहिजे व्हिडिओ साठी तुला? ए तो बघ गेला बघ गाड्या पुढे.
जा तुम्हाला तुमची गाडी पण झालेली तर
माझी गाडी नाही, विनोदची गाडी आहे. बिना चावी की गाड़ी दिखाओ कैसे चालू होती है, आ जाओ दिखा दूंगा.
चावी ते काय वाड खोला.
गाडी
ए पण कसं वाटतंय? ए श्रेया, श्रेया बघ, श्रेया, श्रेया, ए श्रेया ये. हा
काय लावाडा उठला ना चावल पाय वर घेऊन.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
हा पेट भर गया तेरा.
हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
कोण आहे?
बेबी
संकेत पालवणकर.
पार्टी दो.
ये पार्टी दे भाई, बाकी काय नको, पार्टी दे. इधर लफड़ा हो रहा है पार्टी के ऊपर से.
हा आमचा आजचा स्पॉट आहे भाई, बंगला.
ए आबा काय बोलतो, हा बंगला आपला आजचा स्पॉट आहे. आम्ही येतो परत माल मटेरियल घेऊन.
भाई एक बंगलो घरी असा बांधून टाक कोकणामध्ये. राडा
अरे तिथं हा
10 दिवसाचे 20 दिवस करून जाऊ.
रे गीत गारे धुंद भारे.
ये जॉर्जो बुश, जॉर्जो बुश.
ए जॉर्जपूल, ए जॉर्जपूल, जॉर्जपूल, ए भाई व्हिडिओ काढ जॉर्जपूलचा. आयला पॅराशूट पण कोण उतरतंय का तिथं? ए स्क्वॉड मध्ये फक्त 4 जण असतात, आपल्या इथं 8 जण आहेत. अरे वेस्ट, पहिला वेस्ट देखता, वेस्ट किसने ठोक दिया तो डोली बिली बचाने का क्या नहीं? ए तू जॉर्जपूल के भाई, ये कौन सा पता का रोजो के रोजो, ये रोजो के देख पानी के अंदर था. आम्ही पोचून जमाना झाला. आणि हे बघा यांची गाडी बंद होते, घोडा बंद होतो, सगळं बंद होतो.
20-20 किलोमीटरचा काय टायमर लावला याच्यात?
घे बेचो थंडा घे, ब्रेक घे, ब्रेक घे.
झाले, निघेल निघेल.
तेच बोललो ना भाई, या आम्ही
तो गाईज आता आम्ही खायला आलोय, इकडनं खाऊन जाऊ.
गेलो ना गोव्यात.
ए ठोकताय गाडी, ठोकताय गाडी पिछले.
इधर आ, गाड़ी देख कैसा बंद होता है, गाड़ी देख कैसा बंद होता है. ये देखो, ये अभी गाड़ी चालू है, इधर इंडिकेटर बता. हाँ, चाबी नहीं है देखो.
चावी नाहीये.
अभी ये देखो कैसा बंद होएगा गाड़ी. हरिओम.
अरे ओम ठक ठक. ती वायर आता लपून ठेव, नाही तर कोण बघ. सो गाईज बघा इथं चालू आहे
दोन लोणी स्पंज बोल. तुझं काय?
लोणी स्पंज भाई,
3
माझा पण.
आपण लोणी स्पंज आहे.
4 5 5 लोणी स्पंज. 10 के 10 लोणी.
गाईज आम्ही आता पोचलोय, गोयादा पार्टी देतोय. हे कुठे गोयादा? गोयादाने आज सगळ्यांसाठी पार्टी दिली. तर बघा बाकीचे जे ब्लॉग बघतायत ते नंतर मग तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता गोह्याकडून.
लेंडी डोसा
गोया आमच्या वहिनींचा आज बर्थडे, तो गोयादा पार्टी देतोय. <laughs> ते सिद्धू कोणाचा बर्थडे
वहिनींचा बर्थडे भाई.
मग?
Thank you गोयादा पार्टीसाठी.
गोयादा thank you for party.
पैसे तुम्हीच भरा. ओके.
तूच भरणार आहे, आम्हाला माहिती आहे. कोण सिद्धू?
पार्टीचे ओनर आमचे.
एवढं स्पेशल केलेलं आहे. Thank you गोयादा for this treat.
Thank you बायदा.
Jayu Goya.
नंतर नाही दिलं की शिव्या घालतो त्याच्या व्हिडिओवर.
गोयादानी.